नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं. ते सख्या बहिणी म्हणताय, सख्या बहिणीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आणताय. बहिणींच्या भावनाशी खिलवाड आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सांगतोय, हा Ravi Rana जे म्हणलाय ते सरकारच्या मनातील बोललेलं आहे, ते शिंदेच्या मनातील, ते फडणवीस यांच्या मनातील, ते अजित पवारांच्या मनातील बोलला आहे. ही योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे. मताची झाली कडकी, बहीण आठवली लाडकी. बहिणीला फसवण्यासाठी हे काय लोभ देतो, प्रलोभन दाखवतो आणि दीड हजार रुपयामध्ये मत घेण्यासाठी काय याला वाटतं की आमच्या बहिणी विकावं आहेत, या आमच्या बहिणी या दीड हजार रुपयाला विक- मतदान विकतील.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.